गेली 3 महिने झालं मी तुमच्या समोर नाहीये, कारण माझ्या आयुष्यामध्ये डाऊनफॉल चालू आहे असं माझे मित्र म्हणतात. आज बरोबर 100वा दिवस आहे, मी डिप्रेशनमधून जातोय असं माझे मित्र म्हणतात. माझे घरचे मला म्हणतात की तुला कोणाची तरी नजर लागली, तुझ्या होणाऱ्या प्रगतीला नजर लागली. काही जण मला म्हणतात की तुझ्यावर कोणतरी करणी केली, तुझं चांगलं होताना कोणाला तरी बघवत नाहीये. आणि तसं पाहायला गेलं तर तशाच गोष्टी घडतायत. मला काही करू वाटत नाहीये, काही केलं तर त्याच्यामध्ये यश येत नाहीये, असं प्रामुख्याने तरी दिसतं. आता माझ्या आयुष्यामध्ये गेल्या 100 दिवसांमध्ये काय काय घडलंय हे मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचं कारण एकच आहे की हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अशा काही ना काही गोष्टी घडत असतील आणि आपलं मन कसं काम करतं तेही मी तुम्हाला सांगतो. 13 जुलैला मी एक गाडी खरेदी केली, करिझमा 210. ती गाडी घेण्या अगोदर माझ्या आयुष्यामध्ये सगळ्या काही गोष्टी चांगल्या चालल्या होत्या. मी गाडी घेण्याच्या वेळी माझ्या घरच्यांना विचारलं तर माझ्या घरच्यांनी मला सांगितलं की चांगला मुहूर्त बघून गाडी घे. पण दुर्दैवाने बिझी शेड्यूलमुळे मला मुहूर्त बघता आला नाही आणि मी तशीच गाडी घरी घेऊन आलो. आणि त्याच्यानंतर आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी वाईट घडायला चालू झाल्या. जसं की मी गाडी घेतली नवीन, त्या गाडीला प्रॉब्लेम आले, आजही त्या गाडीला प्रॉब्लेम येत आहेत. त्याच्यानंतर आयुष्यातील अतिशय जवळची व्यक्ती मला कायमची सोडून गेली. त्याच्यानंतर माझं अकाउंट फ्रीज झालं, माझ्या अकाउंटला स्ट्राईक देण्यात आला. त्याच्यानंतर माझे EMI bounce झाले, त्याच्यामुळे सिबिल खराब झाला आणि सिबिल खराब झाल्यामुळे एका प्रोजेक्टसाठी मोठं लोन सँक्शन होणार होतं, ते माझं कॅन्सल झालं. या सगळ्या प्रवासामध्ये माझं 6 किलो वजन कमी झालं, मला सलाईन लावण्यात आल्या, माझे प्रोजेक्ट कॅन्सल झाले, माझं खूप मोठं एक कॉन्ट्रॅक्ट होतं ते सुद्धा कॅन्सल झालं. या गोष्टी सडनली घडत होत्या एकापाठोपाठ एक, आणि मी त्या गोष्टींचाच विचार करत होतो. आणि मला असं वाटत होतं की माझ्या आयुष्यामध्ये अशा वाईट गोष्टी का घडतायत. माझ्या जवळचे मला म्हणतायत की तुझ्यावर कोणतरी करणी केले. खरंच कोणतरी करणी केले का माझ्यावरती? आणि खरं तर या सिच्युएशनमध्ये जर तुमच्यासारखं कोणी असेल तर ऑब्व्हियसली ह्याच गोष्टी वाटणार. याचं कारण एकच आहे, आपण सगळ्या गोष्टी एकमेकाला जोडत जातो. ह्या झाल्या माझ्या आयुष्यातील वाईट घडणाऱ्या गोष्टी. याच्यामध्ये जवळपास माझा 15 ते 20 लाखांचा लॉस झाला, मला फिजिकली त्रास झाला, मेंटली त्रास झाला, माझं फायनान्शियली खूप मोठं नुकसान झालं, मी डिप्रेशनमध्ये गेलो, मी नैराश्यात गेलो. आता माझ्या आयुष्यामध्ये काही चांगल्या पण गोष्टी घडल्या, जसं की मी आयफोन घेतला, आयपॅड घेतला, मॅकबुक घेतला, 20-25 लाखांची गाडी बुक केली. त्याचबरोबर एक सिरियल येते माझी यूट्यूबला, त्याचबरोबर येत्या 20-22 तारखेला माझी एक शॉर्ट फिल्म रिलीज होते, मी 2 सॉन्ग करतोय, मी माझ्या फिटनेसवरती काम करतोय. माझ्या आयुष्यामध्ये बऱ्याच अशा चांगल्या सुद्धा गोष्टी घडल्या. मग न राहून मला असं का वाटतं की माझ्या आयुष्यामध्ये मी डिप्रेशनमधून जात होतो किंवा माझ्या आयुष्यामध्ये चांगल्याच गोष्टी का घडत नव्हत्या? त्याचं मित्रांनो कारण एकच आहे, जेव्हा आपण अशा सिच्युएशनमध्ये असतो तेव्हा आपण एखाद्या ज्योतिषाकडे जातो, आणि तो ज्योतिषी आपल्याला म्हणतो की बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये 6 महिन्यात खूप वाईट घडतंय बघ. मग आपण काय करतो, आपल्या आयुष्यामध्ये 6 महिन्यामध्ये जेवढ्या वाईट गोष्टी घडलेल्या असतात ना, त्याच गोष्टी आपण आठवतो आणि आपल्याला वाटतं अरे खरंच माझ्या आयुष्यामध्ये खूप वाईट घडतंय. पण मित्रांनो, विश्वास ठेवा, जसं 6 महिन्यांमध्ये काही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये वाईट घडलेल्या असतात, तशा चांगल्या सुद्धा गोष्टी घडलेल्या असतात. पण काय असतं, 5 वाईट गोष्टी घडल्या की 2 चांगल्या गोष्टी घडतात आणि कधी कधी 5 चांगल्या गोष्टी घडलेल्या असतात त्यावेळी सुद्धा 2 वाईट गोष्टी घडलेल्या असतात. पण आपल्याला जसं समोरून सांगितलं जातं तसं आपण त्याला ते जोडत जातो आणि आपल्याला असं वाटतं की माझ्याच आयुष्यात फक्त दुःख आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्या आयुष्यामधले प्रॉब्लेम एवढे एक्स्ट्रीम लेवलचे होते. विचार करा, जिथे माझं 6 किलो वजन कमी होते, जिथे मला सलाईन लावावी लागते, कुठलाही आजार न होता, मग ते डिप्रेशन, मग ते नैराश्य किती एक्स्ट्रीम लेवलचं असेल. पण मी खचून नाही गेलो, परत मी तुमच्या समोर आलोय. त्याचं कारण एकच आहे की मी मेंटली खूप स्टेबल आहे, मेंटली खूप स्ट्रॉंग आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी न्यूट्रल आहे. माझ्याकडे ॲक्सेप्टन्स नावाची गोष्ट आहे. येणारे कुठल्याही परिस्थितीला मी ॲक्सेप्ट केलेलं आहे. माझ्या आयुष्यामध्ये चांगलंही घडू शकतं आणि वाईटही गोष्ट घडू शकतं. ही थॉट प्रोसेस जेव्हा तुमच्यामध्ये येईल, हा आयुष्याकडे बघण्याचा जेव्हा अप्रोच तुमच्यामध्ये येईल, तेव्हा मला वाटत नाही तुम्हाला कोणी रडवू शकेल, मला वाटत नाही तुमचं कोणी मेंटली नुकसान करू शकेल.